सह्याद्रीच्या हृदयातील धगधगता ज्वालामुखी म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी हिंदू धर्मासाठी, स्वराज्य रक्षणासाठी आत्मसमर्पण केलं. अशा या संभाजी महाराजांच्या चरित्र्यावर विविध प्रकारचे प्रश्न उठवले जातात, कारण त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांच्याविषयी जे लिहिलं गेलं त्या त्यानंतर बरंचसं बखरकारांनी सुद्धा लिहिलं गेलं ते आक्षेपार्ह होतं आणि आता अलीकडच्या झालेल्या संशोधनानुसार त्याच्यावरती बराच प्रकाश टाकण्यात आलेला आहे. आणि यातीलच काही गोष्टी आपल्यापुढं आणण्याचा प्रयत्न मी डॉक्टर Shubhangee Bhosale या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदरावर राणी सईबाईंच्या पोटी संभाजीराजांचा जन्म झाला आणि केवळ दोनच वर्षात सईबाईंचा मृत्यू झाला. मात्र जिजाबाईंनी आपल्या मायेखाली त्यांना वाढवलं. तर सोळाशे सत्तर साली राणी सोयराबाईंच्या पोटी राजाराम महाराजांचा जन्म झाला. म्हणजेच राजाराम हे संभाजीपेक्षा तेरा वर्षांनी लहान होते. शिवाजी महाराजांचं निधन झालं तेव्हा संभाजीराजे तेवीस वर्षाचा उमदा तरुण, तर रा राजाराम हा केवळ दहा वर्षाचे होते. आणि अशा परिस्थितीमध्ये जर सर्वांगानं विचार केला तर सत्ता ही संभाजी महाराजांनाच मिळायला पाहिजे होती. मात्र यामध्ये घडलं असं की सोयराबाईंची महत्त्वाकांक्षा अतिशय महत्त्वपूर्ण ठरली. त्याचबरोबर अष्टप्रधान मंडळ अष्टप्रधान मंडळाला सुद्धा शिवाजी महाराजांच्या नंतर सर्व राज्यकारभार आपल्या हातामध्ये पाहिजे होता. आणि ह्यासाठी गोष्ट कारणीभूत ठरली ती म्हणजे लहानपणापासूनच संभाजींच्या विषयी विविध अफवा उठवल्या गेल्या. ह्या अफवा उठवल्या गेल्या केवळ सोयराबाईंची महत्त्वाकांक्षेमुळं. जेव्हा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला तेव्हा युवराज म्हणून संभाजींचा राज्याभिषेक झाला आणि हिंदू धर्म रीती परंपरेनुसार युवराज पद ज्या व्यक्तीला असतं त्याच व्यक्तीकडं राजानंतर राज्याचे सर्व अधिकार येतात. याच वेळी सोयराबाईंच्या मनात असं होतं की युवराज म्हणून आपल्या मुलाला म्हणजेच राजारामाला गादीवर बसवावं आणि राज्याभिषेक व्हावा, कारण ज्येष्ठ पत्नीला राज्याभिषेकासमयी पटराणीचा मान मिळतो. मात्र शिवाजी महाराजांच्या ज्येष्ठ पत्नी सईबाई ह्या निधन पावल्यामुळं तो मान मिळाला तो सोयराबाईंना, आणि त्यामुळंच त्यांच्या मनात साहजिकच अशी गोष्ट येणं होतं ती म्हणजे पटराणी म्हणून आपणास मान मिळत असताना आपल्या मुलालाच युवराज म्हणून मान सन्मान मिळाला पाहिजे आणि स्वराज्याची गादीही शिवाजी महाराजांच्या नंतर आपल्या मुलाला मिळाली पाहिजे. मात्र अगणित असं असणारे शौर्य, शूरवीर, धाडसी शिवाजी महाराजांचीच प्रतिकृती शूरवीर छत्रपती संभाजी यांचं शौर्य पाहता सर्व सैनिक जनता ही संभाजीराजांच्याकडे आकृष्ट होणं साहजिकच होतं, कारण त्यावेळी ते बावीस तेवीस वर्षाचे एक उमदे तरुण होते. सोयराबाईंच्या या महत्वाकांक्षेला खतपाणी घातलं गेलं ते म्हणजे जिजाबाईंच्या निधनानं. कारण जोपर्यंत जिजाबाई जिवंत होत्या तोपर्यंत राणीवंशातल्या किंवा राजवाड्यातल्या कुठल्याही घटनेकडं त्यांचं बारकाईनं लक्ष असायचं. तेव्हा त्यामुळं जेव्हा जेव्हा शिवाजी महाराज वेगवेगळ्या मोहिमेवर जायचे तेव्हा स्वराज्याची संपूर्ण जबाबदारी ही जिजाऊंच्यावर असायची. आग्रा भेटीच्या वेळेला सुद्धा त्यांनी चोखपणे राज्यकारभार पाहिलेला होता. त्यामुळे शिवाजींना मोहिमेसाठी बाहेर पडत असताना राज्यकारभाराची काळजी नसायची. त्याचबरोबर त्यांचा धाकही तितकाच होता सरदारांच्यावर, त्याचबरोबर राजघराण्यातील प्रत्येक व्यक्तीवर, आणि त्यामुळं कोणीही अशा प्रकारच्या कुरघोडी करणं मनात सुद्धा आणणं शक्य नव्हतं. मात्र शिवाजी महाराजांच्या स्वराज्याभिषेकानंतर केवळ चौदा पंधरा दिवसातच जिजाऊंचं निधन झालं आणि स्वराज्याला कधीही न भरून निघणारी हानी झाली. आणि यानंतरच संभाजींच्या विरोधामध्ये अशा प्रकारची कटकारस्थानं शिजायला चालू झाली. त्यांच्यावर विषप्रयोग सुद्धा करण्यात आला, मात्र त्यामधून ते सुखरूप वाचले. यानंतर जेव्हा शिवाजी महाराज कर्नाटकामध्ये जाणार होते, दख्खनमध्ये जाणार होते, तेव्हा त्यांनी संभाजींना मुघली मुघलांच्यापासून, मुघली सरदार दिलेर खानापासून स्वराज्याचं संरक्षण व्हावं यासाठी संगनमतानं ते मुघलांच्या छावणीमध्ये गेले. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट यांना कारणीभूत होती, ती म्हणजे संभाजी हे मुघलांचे मनसबदार होते. पुरंदरच्या तहानुसार ज्या अटी घातल्या गेल्या त्या अटींमधली एक अट अशी होती की पाच हजाराची मनसब ही संभा युवराज संभाजीला देण्यात आली होती आणि त्यामुळं ते दिलेर खानाला काही दिवस जाऊन मिळाले. आणि त्यांनी जोपर्यंत मुघलांच्या छावणीत होते तोपर्यंत स्वराज्यावर कुठल्याही प्रकारचा हल्ला त्यांनी करू दिला नाही. याचाच परिणाम की शिवाजी महाराज स्वराज्यात नसताना स्वराज्याचं रक्षण झालं. मात्र जेव्हा भोपाळगडाची लढाई झाली आणि अनन्वित अत्याचार मराठ्यांच्यावर मुघलांनी केले तेव्हा मात्र संभाजींना हे सहन झालं नाही आणि तेव्हा शिवाजीसुद्धा परत आले होते आणि म्हणूनच संभाजी परत एकदा स्वराज्यामध्ये आले. स्वराज्यामध्ये आल्यानंतर त्यांचे वास्तव्य पन्हाळ्यावर होते. याच पन्हाळ्यावर ऐतिहासिक शिवाजी महाराजांनी संभाजींची भेट घडून आली. त्यानंतर परत ते रायगडावर परतले. रायगडावर गेल्यानंतर महाराजांनी पंधरा मार्च सोळाशे ऐंशी रोजी राजाराम महाराजांचा लग्न सोहळा प्रतापराव गुजरांची कन्या जानकीबाई हिच्याशी घडवून आणला. महाराजांच्या जीवनातील ही शेवटचीच महत्त्वाकांक्षी घटना होती. यानंतर सात आठ दिवसांनीच ते आजारी पडले आणि ते पुन्हा यातून कधीच उठले नाही. चार एप्रिलला त्यांचा मृत्यू झाला, पण तत्पूर्वी काही दिवस ते बेशुद्ध अवस्थेमध्ये होते. त्यामुळे राज्याची व्यवस्था कशी लावावी यासंबंधीची निश्चित स्वरूपाचे हुकम ते आपल्या प्रधानास देऊ शकले नाही. वास्तविक पाहता राजांच्या निधनाची बातमी, त्याचबरोबर त्यांच्या निधनानंतर स्वराज्याची जबाबदारी ही संभाजींना द्यायला पाहिजे होती. मात्र सोयराबाई आणि अष्टप्रधान मंडळ यांनी यावेळी एक खेळी खेळली. ज्येष्ठ पुत्र या नात्यानं महाराजांच्यावर अंतिम संस्कार आणि क्रियाविधी करण्याचा अधिकार हा संभाजींना होता. मात्र सोयराबाई आणि अष्टप्रधान मंडळांनी संभाजी राजांपर्यंत महाराजांच्या निधनाची बातमीसुद्धा पोचू दिली नाही. उलट वाई या ठिकाणी छावणी टाकून असणाऱ्या स्वराज्याचे सरनोबत हंबीरराव मोहिते यांच्याकडे अण्णाजी दत्तू आणि मोरोपंत पिंगळे हे संभाजीला कैद करण्यासाठी एक निवेदन घेऊन गेले. मात्र ऐनवेळी शिवाजी महाराजांच्या तालमीमध्ये घडणारी घडलेली निष्ठावंत सैनिक हंबीरराव मोहित्यांनी आपले जावई राजाराम महाराजांची बाजू न घेता संभाजीराजांची बाजू घेतली आणि अण्णाजी दत्तू आणि मोरोपंत पिंगळे यांना कैदेत टाकून संभाजीसह रायगडावर कडक कूच केलं. वीस जून सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर येताच संभाजींनी सोयराबाई, राजाराम महाराज व कटामधील अन्य मंडळींना कैदेमध्ये टाकले. थोडं स्थिर स्थावर होताच वीस जुलै सोळाशे ऐंशी रोजी त्यांनी मंचकारोहण करून घेतलं. पुढे सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी त्यांचा राज्याभिषेक समारंभ झाला. बखरकारांनी असं लिहून ठेवलं आहे की या वेळेला कैद केलेल्या व्यक्तींच्यावर संभाजी राजांनी अनन्वित अन्याय अत्याचार केला. सोयराबाईंच्या निधनास सुद्धा त्यांना कारणीभूत ठरवलं जातं. मात्र अलीकडंच उपलब्ध झालेल्या पुराव्यांच्या अभ्यासानुसार आपणास असं दिसून येतं की संभाजी राजांनी च्यावर असं जे आरोप केले गेले हे मात्र आरोप सर्वत्र खोटे आहेत. कारण राजाराम महाराज व सावत्र माता सोयराबाई यांच्यावर जरी नजरकैद ठेवण्यात आली असली तरीसुद्धा त्यांना अन्य काही त्रास दिला गेला नाही. मोरोपंत पेशवा कैदेत असताना मृत्यू पावला. त्याच्या पुत्रास निळो मोरेश्वरास संभाजीराजांनी पेशवेपद दिलं. लवकरच अण्णाजी दत्तूस कैदेतून काढून त्यास अमात्याची जागा दिली.
प्रल्हाद निराजीकडं न्यायाधीशाचे पद कायम राहिलं. रामचंद्र निळकंठ या सचिव पदावर नियुक्त केलं. तसेच हंबीरराव मोहित्यांचे सेनापतीपद त्यांच्याकडेच चालू राहिलं. एकूणच ज्यांनी संभाजी राजांना राजपद मिळू नये म्हणून कटकारस्थान केलं अशा अपराध्यांना क्षमा करून संभाजी महाराजांनी त्यांना अधिकाराच्या व सन्मानाच्या जागा दिल्या. एकूणच संभाजी राजांच्यावर जी संकटं आली ती संकटं त्यांनी अलगद पेलून त्यांच्याशी निकराचा सामना करून त्यांनी त्याच्यावर योग्य मार्ग काढले. धन्य ते छत्रपती शिवाजी महाराज आणि धन्य ते छत्रपती संभाजी महाराज. त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ आपणापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.